नवीन वर्ष आलं, new year resolution अर्थात नवीन वर्षाचा संकल्प केला असेलच ना? दरवर्षी करतच असाल, पण पूर्ण होतो का? नवीन वर्षाच्या संकल्पांवर भाष्य करणारी आजची न्यू इयर स्पेशल कविता संकल्प. काय गंमत असते ना येणाऱ्या नवीन वर्षाची, काय गंमत असते ना येणाऱ्या नवीन वर्षाची आणि सोबत मनाने मांडलेल्या संकल्पाची. कुणी म्हणे हे करू, कुणी म्हणे ते करू, कुणी म्हणे हे करू, कुणी म्हणे ते करू, नवीन वर्ष आले आधी संकल्पच मनी धरू. बहुतेक संकल्प संकल्प म्हणूनच राहतात, बहुतेक संकल्प संकल्प म्हणूनच राहतात, वर्षाच्या वेशीपाशी विश्रांतीला जाऊन बसतात. संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी दृढ निश्चय मनी हवा, संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी दृढ निश्चय मनी हवा, फॅशन म्हणून करायला संकल्पच कशाला हवा. नवीन वर्ष आलेच आहे तर एक संकल्प आपण करू, नवीन वर्ष आलेच आहे तर एक संकल्प आपण करू, ह्या वर्षी तरी संकल्प पूर्ण करायचा आज संकल्प मनी धरू, ह्या वर्षी तरी संकल्प पूर्ण करायचा आज संकल्प मनी धरू. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.